तर हे असे चिरा पाडल्यात, आता याच्यात लसूण टाकते. अरे आज वांगी भरून करणार आहे म्हणून वांगी तोडायला आले, तर चला वांगी तोडून घ्या. तर ही वांगी लय वेगळी आहेत आणि या वांग्यांचं नाव पण नाही माहीत. वांगी धुवून घेते. तर आता चूल पेटून घेते आधी. तर चूल पेटून झाली, आता लसूण सोलून घेते. ते इकडे अडकलंय तसं करताय तर ते लवकर अडकलंय. तर आज मी वांग्याची भाजी बनवणार आहे आणि ही भाजून बनवणार आहे. तर हे कापून घेते आणि त्याच्यात लसूण भरते, म्हणजे लसूण पण भाजून निघतील. तर हे असे चिरा पाडल्यात, आता याच्यात लसूण टाकते. तर हे बघा, मी चार चार चिरा पाडल्यात वांग्याला आणि ह्याच्यात लसूण भरून घेतलेत. तर हे बघा, अशा प्रकारे लसूण भरून घेतलाय. असे स-, सगळे वांगे कापून घेते आणि लसूण भरून. तर आता सगळी वांगी कापून झाली आहेत, तर आता शेवटचं एक राहिलंय, तर आता हे पण कापून घेते. तर हे पण झाले आता कापून, आता भाजून घेते. तर सगळी झालेत कापून आणि लसूण भरून आता भाजून घेते. तर मी ही जाळी घेतली आणि ह्याच्यावर वांगी भाजून घेणार आहे. तर हिला चुलीवर ठेवते. तर आता जाळ पेटली, आता ही वांगी ठेवून घेते.
ये ना, ये इकडे उतरू हा.
पाण्याला गेली, पाण्याला पाण्याला गेली. चल काय खाऊ. पाण्याला गेली.
अरे पडलं. तर अशी वांगी ठेवल्यात, आता सगळी भाजून घेते पटापट, जाळ करते आणि तर आता उलटे करून घेते. तोपर्यंत वांगी भाजते तोपर्यंत पीठ मळून घेते. तर वांगी भाजून झाल्यात, आता काढून घेते. तर त्या वांगी भाजून झाल्यात, आता मिरची आणि टोमॅटो पण भाजून घेते. तर आता मिरच्या पण भाजून घेते. तर टोमॅटो पलटी मारून घेते. तर टोमॅटो आणि मिरच्या पटापट भाजून घेते आणि मग भाजी बनवते. तर हे झाले, तर आता काढून घेते. तर हे वांगी आणि टोमॅटो आणि मिरच्या भाजून घेतल्यात, तर आता यांना सोलून घेते. वांगी पटापट सोलून घेते. वांगी सोलून झाल्यात, आता टोमॅटो पण सोलून घेते. तर डाळ पेटली, आता कढई ठेवून घेते. तर आता वांगी आणि टोमॅटो आणि मिरच्या चुरून घेते. तर आता हे सगळे असेच पटापट चुरून घेते. कढई तापली, आता तेल टाकून घेते. तर त्या तेल तापले, आता हळद टाकून घेते आणि मी ह्याच्यात थोडासा गरम मसाला टाकणार आहे. तर हे मिरच्या टाकते. तर हे टोमॅटो चुरलेले टाकते टाकते. तर हे चांगलं मिक्स करून घेते याच्यात आणि मीठ टाकून देते घेते.
तर आता थोडा वेळ झाकून ठेवते. तर भाजी उघडून बघते आणि झाली असेल तर उतरवून घेते. तर भाजी झाली, भाजी एक नंबर झाली आणि सुगंध पण मस्त सुटलाय. तर भाजी झाली, आता तवा ठेवते आणि चपात्या पटपट करून घेते. चपातीसाठी तेल काढून घेते.
किती मस्त झालं टॅमॅटो.
तर आता चपात्या झाल्यात आणि भाजी पण आता घेते जेवायला. आज मामाची पोर आली बऱ्याच दिवसातून, तर आज तिलाच देते खायला. आणि शाळेत असती ती. तू कसं झालंय भाजी?
चांगलं चांगलं.
तर आता मी पण घेते. तर आज पहिल्यांदाच अशी भाजी बनवली, बघू खाऊन कशी झाली. तर मस्त भाजी झाली आणि चवीला पण चांगली लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.